नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सोळा नोव्हेंबर आणि आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील तूर बाजारभावाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे वाशिम. कमीत कमी दर नऊ हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर या ठिकाणी नऊ हजार आठशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये. त्यानंतर दर्यापूर जिल्हा अमरावती, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर उदगीर, कमीत कमी दर दहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी दहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे मित्रांनो साठ क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी नऊ हजार आठशे, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली. तुरीचा प्रकार आहे गज्जर. कमीत कमी दर नऊ हजार दोनशे वीस, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे दहा आणि सर जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे रुपये. त्यानंतर अमरावती, आवक आहे आठशे क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर मित्रांनो दहा हजार तीनशे पंच्याऐंशी रुपयांचा भाव अकोला कृषी उत्पन्न बाजार समिती मिळालेला असून कमीत कमी दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पाच रुपये. त्यानंतर वाशिम अनसिंग, कमीत कमी दर नऊ हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणघाट वर्धा, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यात मिळत असलेले सध्याचे तुरीला बाजारभाव. आपल्या तालुक्यातील तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.